हॅलो मंडळी, आज मी सकाळपासून खूप जास्त खुश आहे आणि तुम्ही जर माझ्या पोस्ट पाहिलं असेल तर तुम्हालाही समजलं असेल की आपली यूट्यूब फॅमिली आता 10,000 इतकी झालेली आहे. म्हणजे माझेच 10,000 सबस्क्रायबर आज पूर्ण झालेले आहेत आणि त्यामुळे मी आज खूप जास्त खुश आहे. तर आज 10,000 सबस्क्रायबर झालेले आहेत तर छोटीशी पार्टी तर झालीच पाहिजे, म्हणून मी आज ठरवलेलं आहे की आज आपण मस्तपैकी प्रॉन्स बिर्याणी बनवूयात. आणि काल फ्रायडे होता, सो फ्रायडेला मार्केटमध्ये खूप छान प्रॉन्स मिळतात. तर मला मम्मीने प्रॉन्स दिले होते छान, तर ते मी आता मस्त साफ करून घेते आणि त्याची मी प्रॉन्स बिर्याणी बनवणार आणि तुम्हालाही दाखवते की मी कशा प्रकारे बनवते. तर इथे बघा, थोडे प्रॉन्स मी क्लीन केलेले आहेत ऑलरेडी आणि असे आहेत हे प्रॉन्स, मोठे आहेत छान आणि हे खाडीचे आहेत. हे बघा अशा प्रकारे आहेत. आता हे मी सगळे क्लीन करून घेणार, पटापट क्लीन होऊन जातात. हे फ्रीजमधून मी काढलेत 1 तासांपूर्वीच. हा प्रॉन्स मी क्लीन केला आहे. आता ह्याच्या हे मधलं ब्लॅक कलरचा धागा असतो ना, हे बघा, हा पण काढायचा. ही घाण असते प्रॉन्सच्या पोटातली, ही पण काढून टाकायची. जर नाही काढलीत तर त्रास होऊ शकतो थोडासा, पोटदुखी वगैरे होऊ शकते, त्याच्यामुळे ती काढून टाकलेली बरी. अशाच प्रकारे मी हे बाकीचे पण सगळे क्लीन करून घेते आणि त्यानंतर मग थोडा वेळ एक 15 मिनटं ह्याला मॅरिनेट करून ठेवणार मी आणि मग बिर्याणी करायला घेणार. तर तसेच मी स्टेप बाय स्टेप तुम्हालाही दाखवणार की मी कशा प्रकारे बिर्याणी करते. चला तर मग आता क्लीन करून घेते पटापट. तर मंडळी, इथे मी आता सगळी कोलंबी क्लीन करून घेतलेली आहे. हे बघा, खूप छान एकदम फ्रेश आहे, क्लीन करून झालेली आहे. आणि इथं राईस पण भिजवून घेतलेला आहे बिर्याणीसाठी. तर आता हे सगळं मी भिजवून मॅरिनेशनसाठी कोलंबी ठेवणार आणि राईस भिजवत ठेवणार एक 15 ते 20 मिनिट आणि त्याच्यानंतर मी बिर्याणी करायला घेणार. तोपर्यंत मी सगळं प्रिपरेशन करून घेते आणि तुम्हालाही दाखवते. चला.
तर सगळं प्रिपरेशन इथे माझं करून झालेलं आहे आणि कांदा इतका भयानक तिखट होता ना की माझ्या डोळ्यातनं खूप पाणी आलं. तर सगळं प्रिपरेशन इथे मी केलेलं आहे. आता खडे मसाले पण आपल्याला लागणार आहेत, सो मी खडे मसाले पण काढून घेते आणि दाखवते तुम्हाला. बघू शकता तुम्ही, हे इतकेच खडे मसाले घेतलेले आहेत. दालचिनी घेतलं आहे, लवंग घेतलं आहे, काळी मिरी आणि तेजपत्ता इतकंच लागणार आहे. कांदे कट करून घेतलेले आहेत आणि एक टमॅटो घेतलेला आहे कट करून. तर ह्यातला थोडा कांदा आहे तो मी थोडासा गोल्डन ब्राऊन असा करून घेणार आहे वरती गार्निशिंगसाठी, आणि बाकीचा जो कांदा आहे ना तो आपण ग्रेव्हीसाठी यूज करणार आहे. एका डिशमध्ये इथे मी कांदा थोडासा फ्राय करण्यासाठी काढून घेते आहे. एवढा कांदा बस होऊन जाणार. आणि ह्याच्यात थोडंसं मीठ टाकते म्हणजे क्रंची होईल तो छान आणि लवकर शिजेल पण. आणि एक साईडला इथे पाणी बॉईल करत ठेवलेलं आहे, ह्याच्यामध्ये राईस शिजवायचा आहे. सो आता मी कांदा इथे हा कांदा छान आपल्याला गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा आहे. शिजत ठेवला आहे मी आणि एका गॅसवरती पाणी तापत ठेवलेलं आहे भात शिजवण्यासाठी. सो ह्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेते आणि थोडासा लिंबू पिळून घेते आणि थोडंसं ऑइल ॲड करते. ऑइल याकरता की राईस आपला मस्त मोकळा व्हावा आणि लिंबूने राईस छान व्हाईट असा राहतो, येल्लो नाही पडत शिजवल्यावर. हे सगळं मिक्स करून पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये मी राईस टाकणार आणि मग तो शिजवून घेणार. आपला कांदा पण इथे छान फ्राय होत आहे, गोल्डन ब्राऊन असा छान कांदा करून घेणार मी. आणि कांदा पण चिरून झालेला आहे, भाजीसाठी टोमॅटो पण कापून झालेला आहे. फक्त आता फोडणी टाकायची आहे, ती पण पटापट होऊन जाईल आणि खूप जास्त वेळ लागत नाही. एकदम झटपट अशी बिर्याणी मी बनवणार आहे आणि तुम्हाला पण दाखवणार आहे. आणि मला सगळ्यांचे मनापासून आभार मानायचे आहेत की तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आज आपले 10,000 सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत. तर असाच सपोर्ट असू द्या आणि तुम्हाला मी असेच व्हिडिओ दाखवत राहीन.
छान छान व्हिडिओज येत राहतील. गावाकडे जाईन तेव्हा गावाकडचे व्हिडिओज येत राहतील, छान शेतातले वगैरे असे. आणि जेव्हा इथे असेल तेव्हा इकडचं डेली रुटीन किंवा आम्ही कुठे फिरायला वगैरे गेलो किंवा माझे कॉमेडी व्हिडिओज जे मी शॉर्ट्स वगैरे टाकत असते ते तुम्ही बघत जा, नक्की तुम्हाला नक्की आवडतील आणि तुमचा सपोर्ट मला असाच राहू द्या. तर सगळ्यांचे मी परत एकदा आभारी आहे. रियांशला मी थोडंसं स्टडी करण्यासाठी बसवलं आहे, तो करतो आहे. तर बघा कितीपर्यंत झालं बाबू? 47.
47. आता 50.
Good handwriting.
आता 50 नंतर मम्मी 100 पर्यंत लिहिलं, अजून 50.
हां, 50पर्यंत झालं का मग 51 to 100चे स्पेलिंग लिहायचे आहेत. ओके, चल कर तू. हां, जेवण बनवता बनवता साईड बाय साईड रिहांशचा अभ्यास पण घ्यावा लागतो, कारण तो आत्ता स्कूलमधून आलेला आहे आणि आता थोड्या 1-2-3 दिवसात त्याची एक्झाम पण आहे. तसा तो सिनियर KGलाच आहे, अजून फार काही अभ्यास नाही आहे, पण आता पहिल्यासारखं राहिलं नाही आहे. पहिले खूप इझी होतं, खूप म्हणजे थोडं इझी होतं आत्ताच्या कम्पॅरिझनमध्ये. तर चला तुम्हाला पण दाखवते पुढची सगळी प्रोसेस. आता पाणी बॉईल बघू शकता, कांदा आपला इथे गोल्डन ब्राऊन झालेला आहे आणि एवढाच करायचा आहे, ह्याच्यापेक्षा जास्त जर केला ना तर कडू लागतो थोडा. तर मी हा काढून घेते प्लेटमध्ये आणि मी इथे राईस पण ॲड केलेला आहे, बघू शकता शिजत ठेवलेला आहे. आता याच भांड्यामध्ये मी बिर्याणी करायला घेत आहे. तर सगळ्यात पहिले खडे मसाले घालून घेते सगळे. हे छान तेलात असे फ्राय करून घेते 2 सेकंद फक्त. त्यानंतर कांदा आणि टोमॅटो थोडा जास्त वापरायचा, म्हणजे ग्रेव्ही छान होते. इथे मी राईसची पेस्ट काढून घेतली आहे बघा, आणि राईस बघू शकता किती छान असा मोकळा झाला आहे, मस्त असा मोकळा राईस झाला आहे आणि व्हाईट दिसतो एकदम, कारण आपण ह्याच्यात लिंबू ॲड केलेला, थोडंसं लिंबाचा रस, त्यामुळे एकदम असं सुटसुटीत झाला आहे बघा. तेल पण ॲड केलं होतं त्यामुळे. आणि इथे कांदा टोमॅटो छान शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर मग हे जे मी वाटण बनवलं आहे, आलं लसूण हिरवी मिरची आणि कोथिंबीर, हे ॲड करायचं आहे.
इथे मसाल्याला बघू शकता किती छान तेल निघालेलं आहे साईडने. आणि आता ही कोलंबी आहे ना, ह्यामध्ये मसाल्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. कोलंबी मी मॅरिनेट नाही केली कारण माझ्याकडे फ्रीजमध्ये पाहिलं तर दही नव्हतं, सो डायरेक्टच आता ॲड करते. मस्त मोठी मोठी अशी कोलंबी आहे, बघू शकता. भाजी तर ही छान शिजली आहे कोलंबीची. थोडी मोठी कोलंबी होती त्याच्यामुळे थोडासा टाइम लागला, नाहीतर अजून लवकर होऊन जाते. आपण एकदा चेक करून घेऊयात. शिजली आहे, पटकन तुटते आहे म्हणजे शिजली आहे. तरी अजून आपल्याला एक 10 मिनिटं राईस टाकून आपल्याला एक वाफ काढून घ्यायचीच आहे. आणि थोडंसं मी पाणी ॲड केलं आहे कारण खूप थिक झाली होती भाजी. आता यामध्ये मी गॅस चालूच आहे, यामध्ये मी राईस ॲड करून घेते. राईस ॲड करण्यापूर्वी थोडासा लिंबू पिळून घेते मी, म्हणजे आपली भाजी झाली का बघूयात आपण, छानपैकी शिजली आहे का बघून घेऊयात. ग्रेव्ही तर बऱ्यापैकी आटली आहे आणि तवंग पण छान आलेला आहे भाजीला. कोलंबी छान शिजली आहे. ॲड करते राईस, जेणेकरून मला स्प्रेड करता येईल व्यवस्थित. ॲड करून घेते गार्निशिंगसाठी आणि टेस्टही खूप छान येते. आणि कोथिंबीर मी जास्त ॲड करणार आहे. कोथिंबीरने खूप छान फ्लेवर येतो. तर आपली बिर्याणी इथे झालेली आहे. आता आपल्याला फक्त एक वाफ काढून घ्यायची आहे आणि मग आपली बिर्याणी रेडी आहे. इथे मी ॲड करते थोडंसं तूप, हे अगदीच ऑप्शनल आहे, आपल्याला जर आवडत असेल तर ॲड करावं, नाही केलं तरी चालतं, पण तुपाने खूप छान टेस्ट येते बिर्याणीला. तर मंडळी इथे मी सगळं ॲड केलेलं आहे आता. तर तुम्ही बघितलीत ना बिर्याणी किती सुंदर दिसते बघा. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवून देते आणि एक 10 मिनिट आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. झाकण ठेवून घेतलेलं आहे.
तोपर्यंत माझी इथे सगळी भांडी पसारा पडलेला आहे, सगळं मी आता क्लीन करून घेणार आणि मग जेवायला बसणार. आणि जेवायला बसताना तुम्हाला बिर्याणी मी नक्की दाखवणार आणि रिव्ह्यू पण देणार. चला, आपली बिर्याणी इथे रेडी होत आहे. इथून आहे ना वाफ जाते म्हणून मी हे झाकण ठेवलं आहे. तर तोपर्यंत मी सगळं इथं ओटा वगैरे पण क्लीन करून घेतला, भांडी पण घासून घेतली आहेत, आपण ओटा क्लीन केला आहे. जेव्हाच तेव्हा सगळं केलं की बरं असतं, जास्त काम पडत नाही मग नंतर. आता बिर्याणी होण्याची वाट बघते. रियांशला पण भूक लागली आहे. पटापट बिर्याणी झाली की लगेच जेवायला बसणार आम्ही. रियांशचं जेवण करून झालेलं आहे, त्याला तरी बिर्याणी आवडली आहे. आता मी टेस्ट करून बघते कशी झाली आहे आणि तुम्हाला पण सांगते. मी मला प्लेट केलेली आहे, आता मी टेस्ट करून तुम्हाला सांगते कशी झाली आहे. हे बघा, मी इथे माझ्यासाठी ताट रेडी केलं आहे आणि मी आता तुम्हाला रिव्ह्यू देते, ऑनेस्ट रिव्ह्यू देणार एकदम. कोलंबी पण छान शिजली एकदम, हे बघा लगेच तुटते. मस्त झाली एकदम, खूपच छान. आणि हे जे फ्राय केलेले कांदे असतात ना, हे स्पेशली मला खूप आवडतात. खरंच छान झालेली आहे, खरंच तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, एकदम सोप्या पद्धतीने. तरी माझ्याकडे ना दही नव्हतं, दहीने मॅरिनेट केल्यानंतर अजून खूप छान ग्रेव्ही होते, असा आंबटपणा येतो. माझ्याकडे दही नव्हतं म्हणून मी थोडंसं लिंबू त्याच्यात पिळून घेतलेलं आहे, त्यामुळे तो आंबटपणा आलेला आहे. पण दहीने ना खूप छान थिकनेस येते ग्रेव्हीला आणि छानही लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि पुन्हा एकदा मी तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे, तुम्ही सगळ्यांनी मला सपोर्ट केला आणि आज आपले 10,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तर असाच मला सपोर्ट करा आणि भेटूयात आता पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.